नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची भक्ती उपासना करत असताना आपल्याला जीवन जगत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे आपलं कर्म. आपलं कर्म हे कसं असावं, आपलं कर्म हे नेहमी करता चांगलं असावं, परंतु चांगलं असावं म्हणजे नेमकं कसं असावं. महाराजांची भक्ती करत असताना आपल्याला आपलं कर्म तर करावंच लागणार आहोत आणि आपलं कर्म करत असताना आपल्याला फळाची आशा देखील करायची नाही, कारण भगवद्गीतेमध्ये देखील भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितलं आहे की कर्म करा परंतु फळाची आशा करू नका. त्यामुळे आपलं कर्म हे आपल्याला करतच राहावं लागणार आहे. त्यासोबतच आपलं कर्म कसं असावं याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण जेव्हा कधी कुठल्या गोष्टीमध्ये जातो किंवा कुठे बाहेर जातो किंवा कुणासोबत तरी भेटतो, तर कोणीतरी व्यक्ती असा भेटतो आपल्याला की त्याने आपल्याला एखादा चुकीचा शब्द बोललेला असतो, मग आपल्याला त्या गोष्टी हर्ट होतात, आपल्याला वाईट वाटते आणि आपण सतत त्या गोष्टी आपण डोक्यामध्ये आपल्या सर्क्युलेट होत असतात की मी तर काहीच केलं नव्हतं, मग त्या व्यक्तीने मला असं का बोललं किंवा माझी इथे काहीच चुकी नव्हती तरीसुद्धा त्या व्यक्तीने मला असं बोललं. तर आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीच्याबद्दल निगेटिव्ह भावना यायला लागतात. तर ही जी निगेटिव्हिटी आहे ही सर्वात अगोदर आपल्याला दूर करायची आहे. कुणी काहीही बोलो, कुणी काहीही करो, आपण अपेक्षारहित त्या व्यक्तीच्या समोर जायचं किंवा त्या व्यक्तीकडून काही अपेक्षा ठेवायची नाही की तो आपल्याबद्दल चांगलं बोलेल किंवा वाईट बोलेल. मॅक्झिमम लोकांचं असंच असते की ते दुसऱ्यांना अंडर एस्टिमेट करण्यासाठी किंवा दुसऱ्यांना थोडं खाली दाखवण्यासाठी ते तसे बोलत असतात. म्हणजे जगाची रीतच ती आहे की टोमणे मारणे किंवा कोणाला टोमणा देऊन बोलणे ह्या सगळ्या गोष्टी जगामध्ये घडत असतात. त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे कानाडोळा करायचं. देवाने आपल्याला दोन कान दिलेले आहे, एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं आणि त्या व्यक्तीच्याबद्दल आपल्या मनामध्ये कधीही काही निगेटिव्ह भावना यायला नको किंवा निगेटिव्ह विचार यायला नको किंवा स्वतः कसं स्वतःला बघत नाही आणि माझ्याबद्दल बोलते, ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडून द्यायच्या, let it go करायच्या आहेत. कारण की ह्या let it go गोष्टी केल्यामुळे आपली जी भक्ती आहे ती अजून जास्त पुष्ट होते. म्हणजे आपल्याला असं वाटते की आपण त्या व्यक्तीच्याबद्दल दोन शब्द वाईट बोलले किंवा त्या व्यक्तीच्याबद्दल काहीच विचार करायचा नाही, म्हणजे न्यूट्रल राहायचं, अतिशय न्यूट्रल. आपल्या मनामध्ये कुणाच्याचबद्दल कधीच काही यायला नको, कुणी कसं वागू कुणी कसं करू हे आपल्याला याच्याशी काही देणं घेणं नाही. कारण की कर्म सिद्धांत कधीही लक्षात ठेवावा की ज्याचं जसं कर्म असलं त्याला तसं फळाची प्राप्ती होणारच आहे. आणि आता तर सध्या कलियुग आहे, या हातावरती करा आणि या हातावरतीच भरा. त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही कोण किती टोमणे मारतो आहोत किंवा कोण काय काय करत आहे. आणि तुम्हाला एक मजेशीर गोष्ट मी यामध्ये सांगते की आपल्याला कोणी जर का खूप नावं ठेवत असेल ना तर खूप चांगली गोष्ट आहे, नाव ठेवू द्या, कारण की आपले जे काही पाप झालेले असतात नकळत आपल्याकडून, तर ते आपले सगळे काही जे पाप आहेत ते धुतले जातात. त्यामुळे नेहमी करता लक्षात ठेवा की कोणी जर का आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, आपले पाप ॲटोमॅटिकली धुतले जात आहेत आणि आपण फक्त महाराजांची भक्तीमध्ये, सेवेमध्ये आपण तत्पर असावं, तल्लीन असावं आणि कोण काय बोलत आहे त्याकडे लक्ष देऊ नये. कधी कधी असेच देखील व्यक्ती असतात की आपल्या गुरुवरती, आपल्या भगवंतावरती किंवा आपल्या ज्या भक्तीवरती देखील अनेक ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. मग त्यावेळी आपण त्या गोष्टीकडे देखील दुर्लक्ष करून द्यायला हवं, कारण की आपल्याला माहिती आहे आपली भक्ती किती खरी आहे, किती सच्ची आहे. त्यामुळे आपण ती गोष्ट डोक्यातून काढून टाकायची आणि फक्त महाराजांना सांगायचं. महाराजांना कधी कुणाचा राग जरी आला, कधी कुणाच्या जर आपल्याला वाईट वाटलं तर महाराजांना सांगायचं की महाराज तुम्ही बघा हे काय चाललं आहे किंवा हे काय आहे, तुम्हीच आता या प्रश्नातून मला सोडवा, कारण की आपल्या म्हणल्याने काहीच होत नाही. त्यामुळे आपण सदा सर्वदा महाराजांची शरणागतीमध्येच राहणं हे कधीही बेटर राहते. समजा तुम्हाला कधी काही वाटलं, कोणी तुमच्याबद्दल काही बोललं, कधी कधी पाठीमागे देखील बोललं जातं आणि जो ऐकणारा व्यक्ती असतो तो आपल्याला येऊन सांगतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक सांगते मी की गिव्ह अँड टेक झालेलं असते. म्हणजे एखादा व्यक्ती बोलला दुसऱ्याजवळ, त्या दुसऱ्याने आपल्याला येऊन सांगितलं, तर त्या दोन व्यक्तीमध्ये गिव्ह अँड टेक झालेलं असते. म्हणजे ते दोघंही जणं बोललेले असतात, परंतु मधला जो ऐकणारा असतो तो कोणीतरी दोघांपैकी एक आपल्याला येऊन सांगतो. मग आपला नजरिया त्या व्यक्तीकडे बघण्याचा बदलतो आणि या व्यक्तीकडे आपण जो आपल्याला सांगतो त्या व्यक्तीबद्दल चांगला होतो की किंवा मला येणे येऊन सांगितलं, परंतु तसं काही नसते. जगाची रीतच तशी आहे. त्यामुळे आपण कुणाच्याबद्दल काहीच मनामध्ये न आणलेलं कधीही चांगलं, म्हणजे जे द्वेष नाही, मत्सर नाही, काहीच काहीच नाही, अतिशय न्यूट्रल राहायचं त्या व्यक्तीच्याबद्दल. कारण की जेव्हा आपण भक्तीच यासाठी करत आहोत किंवा आपण भक्ती मार्गावरतीच यासाठी चाललो आहोत की आपल्यातले जे काही दोष आहेत ते दूर व्हावे. आणि आपण जर का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निगेटिव्हिटीमध्ये जर का आपण राहिलो तर मग काय होतं की आपल्यातले जे दोष आहेत ते दूर होत नाही, आपण आपली भक्ती पुष्ट होत नाही आणि आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण या विकारांपासून, या गोष्टींपासून कधीही दूर राहावं की कोण काय बोलते आहे किंवा कोण काय करत आहे त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. समोर जरी काही गोष्टी घडत असल्या ना तरीसुद्धा त्या गोष्टीकडे कानाडोळा करायचा. आणि जिथे मुळातच गॉसिप होते, म्हणजे बायकांचं खास करून तसं असते, म्हणजे मी सुद्धा एक स्त्री आहे, मला माहिती आहे, त्यामुळे की बायकांचं जास्त असते की गॉसिपिंग खूप असते. गॉसिप करायचं, गॉसिप करायचं, गॉसिप करायचं आणि त्यामधून काहीही मिळत नाही. म्हणजे त्या अर्थहीन होपलेस गोष्टी असतात, त्यामधून आपल्याला काही साध्य होत नाही. त्यामुळे जिथे गॉसिपिंग चाललेलं असते तिथे मुळात जायचंच नाही, किंवा जे व्यक्ती आपल्या लेव्हलचे नाहीत किंवा जे मुळातच भक्त नाहीत त्यांच्याजवळ जायचंच नाही. आपण मैत्री करताना किंवा आपण काही संबंध करताना असाच विचार करावा की जिथे भक्ती आहे, जो व्यक्ती खरंच भक्त आहे त्या व्यक्तीकडेच जावं, म्हणजे त्या भक्तिमय चर्चा होतात, दुसऱ्या गोष्टीवरती चर्चा होत नाही. आणि कुणाला बदलवण्यापेक्षा आपण स्वतःला अगोदर बदलावं. आपण जगाचे विचार कधीही बदलू शकत नाही आणि आपण स्वतःला जेवढं बदलू तेवढंच आपल्याला जग सुंदर आणि छान दिसायला लागते. आणि जग सुंदर आणि छान आहेच, परंतु आपला बघण्याचा दृष्टिकोन तसा हवा. कुणी जर का कधी काही वाईट बोललं, निगेटिव्ह बोललं तर त्यावरती विचार करत बसायचा नाही. आपले कर्म स्वतःहून आपण खराब करायचं नाही. असं होते की आपण काहीतरी ऐकतो आणि आपल्याला एकदम सडन राग येऊन जातो आणि आपल्या तोंडून देखील काहीतरी वाईट गोष्टी निघतात किंवा आपण देखील वाईट बोलतो. परंतु हीच तर एक भक्तीची एक कस असते की आपल्याला इथे शांत राहायचं आहे, नम्र राहायचं आहे आणि आपल्यामध्ये जेवढी शांतता, जेवढी नम्रता असेल तेवढेच आपली भक्ती पुष्ट होणार आहे, तेवढाच महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आपण महाराजांची खूप भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत, परंतु दुसरीकडे जर का आपल्याकडून कुणाचं मन दुखत असेल, आपल्या वाणीतून, वागण्यातून, बोलण्यातून कुणाला जर त्रास होत असेल तर मग ते देखील एक वाईट प्रकारचंच कर्म होते. आणि जी काही आपली भक्ती आहे, जी आपण काही सेवा करत आहोत, पण त्यामध्ये आपल्याला फळ दिसत नाही. त्यामुळे आपण नेहमी करता डिसिप्लिन असावं. आपल्या वाणीतून, बोलण्यातून, वागण्यातून एकाही शब्दातून कुणाला कधी त्रास होणार नाही याकडे आपण आवर्जून लक्ष द्यायला हवं. आपण सतत चिंतन मनन करायला हवं. गजानन विजय ग्रंथ वाचायला हवा. अजून तुम्हाला कुठले ग्रंथ जर का मिळाले ते देखील तुम्ही आवर्जून वाचायला सुरुवात करा, कारण की हे ग्रंथच आपली ताकद वाढवतात आणि आपल्याला जगायचं कसं आहे, आपल्याला वागायचं कसं आहे हे ग्रंथच आपल्याला शिकवत असतात. त्यामुळे आपल्याला ग्रंथाची सोबतही घ्यावंच लागणार आहे, आपल्याला ग्रंथाची साथही घ्यावीच लागणार आहे, आपल्याला ग्रंथाचा आधार हा घ्यावाच लागणार आहे. तेव्हाच आपलं जीवन कसं जगायचं आहे हे आपल्याला कळणार आहे. आणि कुणी जर कधी काही बोललं तरीसुद्धा रिप्लाय करू नका, कारण की रिप्लाय करण्यात काही अर्थ नसतो. शांत राहा आणि जेवढं शांत नम्र आपण राहू तेव्हा तेवढीच परिस्थिती आपल्या बाजून चेंज व्हायला सुरुवात होते. आणि शेवटी असं असतं की सत्यमेव जयते, सत्य हे जगाला कळते, सत्य कधीही लपत नाही, सत्य कधी कुणाच्या झाकणाने लपत नाही किंवा कशाने लपत नाही. सत्य ज्या गोष्टी आहेत त्या एक ना एक दिवस बाहेर येतात. फक्त आपल्याला थोडं शांतता, थोडी नम्रता आणि थोडी प्रतीक्षा करण्याची गरज असते, पण आपल्याला ते सहनही करावं लागते. तेवढी सहनशीलता आपल्याला भक्ती करून करून येते. महाराजांची भक्ती जेवढी जेवढी आपली दृढ होत जाईल तेवढं तेवढं आपल्यामध्ये हा नम्रपणा येईल, शांतता येईल. मी स्वतःहून म्हणजे हे सगळे अनुभव तुम्हाला सांगत आहे की आपलं मन जेवढं भक्तीमध्ये लागते तेवढं आपण नम्र होतो, शांत होतो. आपल्याला जगाशी काही देणं घेणं राहत नाही. म्हणजे देणं घेणं राहत नाही म्हणजे आपण हसून खेळून सगळ्यांच्यासोबत बोलायचंच आहे. कुणी समोर आला व्यक्ती तर त्याला हसून खेळून बोलायचं आहे. हाय बाय इथपर्यंत रिलेशन कधीही चांगले असतात. म्हणजे समोर जर कोणी आलं तर आपण गप्प बसायचं असं नाही. समोरचा व्यक्ती जर नाही बोलला तरीसुद्धा स्वतःहून बोलायचं, स्वतःहून त्याची विचारपूस करायची. यामध्ये सगळं काही चांगलं आहे. आणि स्वतःमध्ये जेवढं आपण स्वतःमध्ये राहू ना तेवढं कधीही चांगलं राहील की आपण म्हणजे सेल्फ सेंटर असं नाही की स्वतः म्हणजे राहायचं म्हणजे आपण सेल्फ सेंटर व्हायचं असं नाही की दुसऱ्यांचा विचार करायचा नाही. आपण नेहमी करता स्वतःला त्या ठिकाणी ठेवून बघायचं की आपण काही बोलतो आहोत किंवा काही वागतो आहोत तर त्यामुळे दुसऱ्यांवर काय इम्पॅक्ट होणार आहे. आपण नेहमी करता हाच विचार करायचा की आपल्यामुळे कुणाचं मन दुखायला नको. अतिशय शब्दाने सुद्धा कुणाचं मन आपल्यामुळे दुखायला नको. आपण कधीही समोरच्याचा विचार अगोदर करायचा. स्वतःमध्ये राहायचं म्हणजे आपण स्वतःला काय हवं आहे किंवा एखादी चुकीची गोष्ट आपल्यासमोर घडत आहे किंवा कोणी काही बोलत आहे तरीसुद्धा आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, आपण दूर हटून जायचं. हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला यासाठी सांगत आहे की आपले जे कर्म आहेत ना, ते कर्म आपल्याला बाधा ठरतात. आपले जी काही प्रगती आहे किंवा जे आपल्याला हवं आहे, जी काही आपली इच्छापूर्ती आहे, आपलं जो आध्यात्मिक वाटेवरती आपण चाललो आहोत, महाराजांच्या भक्तीच्या वाटेवरती आपण चाललो आहोत, तर आपले हे जे कर्म आहेत हे आपल्याला आडवे येतात. त्यामुळे वाईट बोलणे असो, रागवणे असो किंवा द्वेष असो, मत्सर असो किंवा नकळत आपल्याकडून एखाद्या गोष्टी घडतात, त्या गोष्टींना तर आपण काही करू शकत नाही. समजा आपल्या मनाला जर कळलंच नाही तर आपण काय करणार, परंतु आपल्याला जाणून बुजून जर का आपण काही एखादा अपराध करत असू तर मग त्यासाठी क्षमा नसते. त्यामुळे आपण ह्या गोष्टी नेहमी करता लक्षात ठेवावे की आपल्याला कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे. म्हणजे एक डिसिप्लिन आपण स्वतःमध्ये आणून घ्यायला हवं की जिथे खूप गॉसिपिंग असतात किंवा काही जणं खूप गॉसिपिंग असतात त्या गोष्टींमध्ये जायचंच नाही. आता गॉसिपिंग करणे आणि कुणाबद्दल जाणून बुजून वाईट बोलणे यामध्ये देखील फरक असतो. तर आपण जिथे गॉसिपिंग असतं, वाईट बोललं जाते, तिथे जायचंच नाही. त्या गोष्टींना आपण किंवा त्या गोष्टी आपण सगळ्या काही सोडून द्यायच्या. आपण सगळं काही महाराजांवरती सोडून द्यायचं. महाराज बघून घेतील कोणाला काय करायचं आहे किंवा कोणाचं काय करायचं आहे. ज्याचे त्याचे कर्म आहेत, ज्याच्या त्याच्यासोबत जाणार आहेत. आणि कर्म सिद्धांत हा आहे, आपण किती जरी अमान्य केलं तरीसुद्धा कर्म हे फळाला येतात. हे तीन प्रकारचे असतात, आपले पूर्वजन्मातले, त्यानंतर आपले सध्या या जन्मातले चालू आहेत ते, आणि सध्या वर्तमानमध्ये जे चालू आहेत ते. त्यामुळे हे जे कर्म आहेत हे अतिशय चांगले ठेवणे तेवढेच गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होईल, तेव्हाच आपल्या जीवनाचं कल्याण होईल आणि तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होईल. कारण की काय होतं, आपल्याला कळत नाही, आपण कधीकधी रागारागामध्ये एखादी गोष्ट करतो किंवा एखादी गोष्ट बोलली जाते, परंतु त्या सिच्युएशनमध्ये आपण कधीही शांत राहणे गरजेचं आहे. आपण जर कुणाला उत्तर देणं खूपच गरजेचं आहे तरी तर उत्तर द्यावं, परंतु ते देखील आपल्या मर्यादामध्ये. जर का त्याने जर काहीतरी वाईट बोललं आणि आपण जर काहीतरी वाईट बोलून उत्तर दिलं तर त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक राहत नाही. त्यामुळे आपण कुणाला उत्तर जरी द्यायचं असेल तरीसुद्धा अतिशय आपल्या मर्यादामध्ये, आपली मर्यादा आपण कधीही ओलांडायची नाही. आपल्या मर्यादेमध्येच आपण समोरच्या व्यक्तीला उत्तर द्यायचं. आणि मॅक्झिमम ठिकाणी तर मी तुम्हाला सांगते की शांत बसणेच हे खूप महत्त्वाचं असते. त्या व्यक्तीला किंवा अजून कोणी काही असेल त्या व्यक्तीला त्यांचे त्यांचे उत्तर मिळतात आणि त्या परिस्थिती म्हणजे जी काही वेळ आपण ज्याला म्हणतो, जो काही काळ आपण ज्याला म्हणतो, तर हे वेळ आणि काळ जो येणार आहे पुढचा तोच त्या व्यक्तीला उत्तर देत असते. त्यामुळे प्रत्येक सिच्युएशनमध्ये शांत राहण्याचा प्रयत्न करा, शांततेने सगळं घ्या, महाराजांची भक्ती उपासना सेवा चालू ठेवा. म्हणजे आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा होता, परंतु हा कर्मसिद्धांतावरचा होता. आणि आपण जेव्हा भक्ती मार्गावरती येतो, जेव्हा अध्यात्माच्या मार्गावरती येतो, तेव्हा आपल्याला आपले कर्म हे व्यवस्थित करावे लागतात. म्हणजे जाणून बुजून आपल्याला त्या डिसिप्लिनमध्ये चालावं लागते. आज आपण ज्या काही आध्यात्मिक वाटेवरती चाललो आहोत, आपली जी भक्ती आहे ती फळाला येते, भक्तीमध्ये आपल्या पुष्टी होते. त्यामुळे आपण जाणून बुजून आपल्या स्वतःमध्ये हे बदल करावेत आणि आपण एका डिसिप्लिनमध्येच चालावं की रोज आपलं श्री गजानन विजय ग्रंथ वाचणे झालं किंवा माळी घेणं नाही झाल्या तरीसुद्धा आपण सतत मनातल्या मनात महाराजांचं चिंतन करावं. चिंता केल्यापेक्षा सदा सर्वदा महाराजांचं चिंतन करा, त्यामुळेच आपलं कल्याण होणार आहे आणि त्यामुळेच आपली भक्ती ही पुष्ट होणार आहे आणि त्यामुळेच महाराजांची कृपा आपल्यावरती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.